नमस्कार मंडळी, मी चाकरमानी वाईबमध्ये सिद्धी तुमचं स्वागत करते. तर आज आपण आलो आहोत माझ्या Achara या गावी, म्हणजे माझ्या माहेरी. आज आमच्या पाच पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे. तर ते विसर्जन कसं असतं ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला बघूया.
या व्हॉट्सअप गाईस, कैसे सब लोग, welcome back to the another video. आज आपण आलो काकाच्या सासरी पाच दिवसाच्या गणपती विसर्जनाला.
तर आज माझ्यासोबत आले आहे माझी ही पुतणी ग्रीष्मा आणि हा संस्कार. तर तुम्हाला कसं वाटतंय येऊन विसर्जनाला?
गणपती जातो असं थोडं वाईट वाटतंय, पण आपल्याला मजा येणार आहे फॉर शुअर.
नक्की तुला संस्कार?
नक्की.
ग्रीष्मा दिदी बोलली तसं खरं आहे, वाईट तर वाटतंय पण मजा येणार आहे आणि काकीच्या गावी आलोय म्हणून भरपूरच मजा येणार आहे.
खूप जास्त सुंदर गाव आहे, तुम्हाला एकदा तरी इथे यायलाच पाहिजे.
तर मंडळी, मी आता माझ्या माहेरच्या घरी आली आहे. तर चला जाऊया आपण आतमध्ये. स्वानंद, ह्या उघड.
नाही नाही उचललं नाही की काय तुका?
अरे पडा बिडा तर.
येवा येवा.
या
हो हो, युट्यूबर पण इलो छोटो.
फोटो युट्यूबर इलो. चला, तर ह्या आमचा घर असा बघा, आपण दाखवूया आतमधून पण आणि गणपती पण बघूया. हा? काय माहिती मला, काय माहिती.
तिथून तिथून वरचा व्ह्यू येणार. कॅमेरा काम जबरदस्त करतो.
चला, गणपतीच्या पाया पडूया.
नाही तर जेवणाचा व्हिडिओ नंतर टाक.
हे बघ, हे बघ. ए चल पाया पडू घेवा ग्रीशू.
येवा येवा, पाय पडा.
हे हयच ठेवू ना, हे इथेच ठेवू ना? हा, इथे पुढ्यात ठेवूया.
अगरबत्तीचा हे लागेल बघ.
तुम्ही पाया पडलात?
पडलो.
सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
तीन काही प्रसाद घे. मोदक, बाप्पाचो मोदक, छोटासा मोदक.
छोटे छोटे मोदक, तो मोदक.
बाबू तुका तर मोदक नाही खाणार.
आता आपण आरतीला सुरुवात करणार आहोत.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जगित मुकुट शोभतो परा, ऋणझुन पूर्ण पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गुणोदर पीतांबर बनिवन वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिमेना, दास रामाचा वाटपाये सगना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रंगनवलीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने रमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या वर्णं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मुखेन्द्रियैर्वा तुझ्या वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अश्वं केशवं राम नाम नायकं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीध्वं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे देह माझा पडावा उपेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मा. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाजूला हो का कृष्ण? अरे.
हा.
मंडळी, आता गणपतीची मूर्ती आम्ही बाहेर आणलेली आहे खळ्यामध्ये. आता वाडीतल्या सर्व गणपतींचं विसर्जन होणार आहे पाच दिवसाचं. तर आता आपण बघूया पुढे कसं विसर्जन होत आहे ते.
मूर्ती गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
काकी मागे बघा. चला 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 चला. सर
गणपती बाप्पा
मोरया. सर.
आता आपण आपल्या फोर व्हीलर मध्ये गणपतीची मूर्ती बसवलेली आहे आणि आता फोर व्हीलर मधून आपण घेऊन जाणार आहोत.
नाही जाणार कशी? टाकून लावा. गणपती बाप्पा
मोरया. चल पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुढे जा.
मोरया.
नाही, तो नाही.
साईडला.
माती होते जरा. पाठ धर, पुन्हा आतलो, पाठ धर, पुन्हा पुन्हा आतलो. बाहेर होते पाठ.
मोरया.
मंडळी, कसा वाटला तुम्हाला विसर्जनाचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.